बरेच रोज किंवा बरीच वर्ष काम केल्यानंतर एक एका अभिनयाचाच एक फील येतो एक वास लागतो आपल्याला का हां इथे काहीतरी शक्यता आहेत इथे काहीतरी करून पाहण्यासारखं का आहे इकडे आपल्याला हे आव्हान आहे तर तर तसं मला या रोलच्या बाबतीत वाटलं आणि मग ते तू म्हणाल तसं ते अधिक अधिक मी जसं करत गेलो आणि याचं दिग्दर्शन जसं ॲक्च्युली ॲक्च्यु म्हणजे कार्य कार्यवही कार्यवाही झाली त्याच्यामुळे मग ते अधिक पदर कळत गेली म्हणजे ते मत्स्यावर नेमकं काय करणार आहे रूपात काय करणार आहे अमुक रूपात यमात काय करणार आहे तो हे तिथे तो सीन आधी मला डोळ्यासमोर येत नव्हता ना तो तिकडे गेल्यानंतरच कळलं मला एवढं मला माहीत होतं की अवतारामध्ये जा, जा तो बाबुली जाईल आणि आणखीन मोहात पडणार हे म्हणजे तसं नेहमीचा बाबुली आणि अवतारातला बाबुली याच्यामध्ये खूप फरक आहे आणि तो मला खूप आव्हान वाटलं ते मला एक करून बघण्यासारखं वाटलं की ते ह्यांनी जे वर्णन केलेलं आहे ते बाबुलीचं तर तो खूप असा गावातला परिस्थितीने गांजलेला थकलेला आणि का काही आता त्याचा मुलगा त्याच्या मागे लागला आहे याचं नाव माधव सिद्धाचं तर तो त्या मागे लागला आहे का तर बस करा करू नका तो दर्शवतात तू माझं नाही हो आणि मला मला तो सल्ला देणारा गुरु पण आहे गुरुचाही रोल त्याच्यामध्ये आहे डॉक्टरचा तोही मला सांगतो की आता बस करा म्हणून तर तो बस करा ज्याला सांगू बघतात तो बाबुली आणि तो परत हट्टाने जातोच स्टेजवर तिथला बाबुली ह्याच्यामध्ये जो फरक आहे एकदम चै सडनली एकदम अचानकपणे चैतन्यमय एकूण संचारल्यासारखा करणारा बाबुली तर हा कुठल्याही कलाकाराला आता तो, तो करतो कसा हे फरक हे कलाकाराच्या टॅलेंटवर आणि जे ह्याच्यावर पण आहे समज त्याच्याला किती आहे तसं आहे पण ते मला खूप चॅलेंजिंग वाटलं आणि त्यात पुन्हा आम्ही मगाशी म्हटल्याप्रमाणे मी नेहमी म्हणतो त्याप्रमाणे ब बदललेला बाबुली हा प्रत्येक अवतारामध्ये वेगळ्या तऱ्हेने बदलतो म्हणजे चै चैतन्यमय किंवा तो अवतार जो होतो तो, तो माझा प्रयत्न असा होता की प्रत्येक आणि ह्याचा आहे अर्थात लेखनामध्ये आणि दिग्दर्शनामध्ये सुद्धा की तो त्या त्या वेळेला तो अवतार वाटतो म्हणजे तो अवतार सगळे दहा अवतार सारखे नाही आहेत म्हणजे दिसायला वेगळे दिसायला म्हणजे ते मी एकाच तऱ्हेने केले होते ते फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशनमधले होते <laughs> मी त्याला एक व्यक्तिमत्व द्यायचं तर प्रत्येक व्यक्तिमत्व वेगळं आहे मी जे जे त्याचे अवतार केले तर हे कुठल्याही अभिनेत्याला किंवा नटाला चॅलेंजिंग किंवा आव्हानात्मक आहे ना तर त्यामुळे मला असं वाटलं की ही खूप चांगली संधी माझ्यासाठी होती आणि मी अजूनपर्यंत केलेल्या कुठल्याही रोलपेक्षा कुठल्याही व्यक्तिरेखेपेक्षा ही बाबुलीची व्यक्तिरेखा आणि त्याच्याबरोबर येणाऱ्या ओघानी या अवतारातल्या व्यक्तिरेखा या खूपच वेगळ्या होत्या म्हणजे हा इतक्या आव्हानात्मक कथासूत्राचा आणि आव्हानात्मक रोल आणि कठीण रोल म्हणजे में फिजिकली मेंटली आणि इमोशनली में शारीरिक मानसिक भावनिक तिन्ही पद्धतीने असा आव्हानात्मक रोल मी ह्याच्यापूर्वी असा कठीण केला नव्हता